नमस्कार मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे मोडलीमध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, मोडलिंबचा बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आज वार आहे शनिवार, दिनांक 20 जुलै 2024. मी आज कालवडींचा बाजार कव्हर करणार आहे. इथल्या काय कालवडींच्या किमती असतील, जाती कुठल्या असतील, अजून भरपूर काही या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघून घ्या, व्यवहार पण चालू आहे इथं, कालवडींचा व्यवहार पण चालू आहे. हे गॉगल घातलेले मालक आहेत, ह्यांच्याकडे चांगल्या पद्धतीच्या कालवडी मिळून जातील. व्यवहार पण चालू आहे इथं. मोबाईलवर जी बोलते ती मालक आहेत कालवडीचे, व्यवहार चालू आहे इथं. कालवडी
कालवडी 10 त्या.
10 आणलेत का? बरं ठीक आहे. काय काय किमती सांगितल्यात?
20-20 हजार.
20-20 हजारांना का? बरं, ती पलीकडली मोठी तुमचीच आहे का?
हा.
त्याची काय सांगितली?
ते 45.
45,000 का? बरं ठीक आहे. तरी किती किती महिन्याचे असतील तुला माहीत आहे का?
5-6 महिन्याच्या त्या.
5-6 महिन्याचे आहेत त्या. बरं ठीक आहे. किती आहेत म्हणला कालवडी?
11 त्या.
11 येते का? बरं ठीक आहे. तुझं नाव आणि तुझा मोबाईल नंबर सांग.
99 70 26 74 75.
99 70 26. परत एकदा सांग. 99 70.
26 74 75.
बरं, नाव काय?
विश्व लक्ष्मण कांबळे.
विश्वजित. बरं ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा पद्धतीचे यांच्याकडं जातीवंत कालवडी मिळून जातील. टोटल किती आहेत कालवडी म्हणला?
11.
11 आहे त्या. बरं ठीक आहे. या किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणले, ती मालक आहेत दावं धरलेली. तर ज्यांना कोणाला अशा जातीवंत कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
10.
10 येते का?
हा.
कुठं आहे ती?
ते पडेल.
पडायला येतं. आता ही जी मोठ्या कालवडी आहेत ती कशा माझ्यावर आलेले आहेत का कशी आहे ती?
हा, माझ्यावर आले आज, माझ्यावर आहे त्याच्यात पडेल.
होय, बर.
हा,
म्हणजे अजून किती दिवस टाईम आहे काय?
त्याला माझ्यावर म्हणजे लागून लागून निघते ते आता.
बर, तरी किती आहेत माझ्यावर?
हा, ही दोन माझ्यावर आहे.
ही 2 माझ्यावर आहेत का?
ही बी आता येऊन गेलेलेच आहे ही.
बर
चार ही माझ्यावरच्या मापाच्या पाच आहे त्या.
बर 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 ठीक आहे. जे माझ्यावर येणार आहेत ती 5 आहेत त्या. आणि बाकीच्या किती महिन्याच्या आहेत, किती वर्षाच्या आहेत?
हा, ही 9 8 9 8 9 महिने.
बाकी किती महिन्याचे आहेत काय? 8-9 महिन्याचे आहेत. तरी काय रेंज चालू आहेत सरासरी?
यांचं 30,000 रुपये सांगतो.
यांचं 30,000 रुपये. आणि हे अलीकडले?
इथपर्यंत 30,000 आहे.
बर, ह्याचं 25, ह्याचं 30.
याचं 25 सांगतोय. हा, ह्यांचं 25,000 आहे.
बर, 25-30 अशा किमती आहेत आपल्याकडं. आणि ती रेडी तुमचीच आहे का?
रेड आपल्याकडे जायचं.
आणि हे रेड्यांचं काय सांगितलं?
रेड दोन्ही 25,000.
दोन्हीचं 25,000 का? किती महिन्याचे आहेत काय या?
ही 9-10 महिन्याच्या आहेत.
9-10 महिन्याचे आहेत त्या. बरं ठीक आहे, चालते. या ही जी आकडेवारी सांगितलेली आहे तुम्ही, या किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त चढउतार होईल.
हा,
बरं ठीक आहे, चालते. कुठल्या कुठल्या जातीचे आहेत आपल्याकडं?
बोस्कर, जर्सी.
होस्टन आणि जर्सी याच्या वगैरे.
हा, याच्या माहिती घेऊन काय.
बरं ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर द्या.
7620 836134.
7620 836134. आपलं नाव?
राजू माळी.
राजू माळी. आपण सांगोल्या बाजारात पण असता का? बघून घ्या. हे जे आपले दिसतात समोर, हिनी सांगोल्या बाजारात पण असतात आणि ह्यांच्याकडं होस्टन, जर्सी आणि HF अशा जातीच्या कालवडी आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील, किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेत आणि या रेड्या पण यांच्याच आहेत. तर डायरेक्ट तुम्ही मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
25 पासून 45
25पासनं 45 हजारापासनं किमती येते आणि यांच्याकडे 7 कालवडी आहेत, तुम्ही बघून घ्या. कुठल्या कुठल्या जातीचे आहेत तरी मालक आपल्याकडे?
याचे पाणी बसतं.
HF आणि होस्टन यांच्याकडे या जातीची कालवडी मिळून जातील. तरी किती महिन्याचे असतील, वर्षाचे काय?
5 महिन्यापासून 8 महिन्यापर्यंत.
5 महिन्यापासून ते 8 महिन्यापर्यंत यांच्याकडे कालवडी आहेत. चालते, तुम्ही बघून घ्या. तरी काय रेंज सांगताय, किमती काय काय सांगताय?
25 पासून 45 पर्यंत.
25पासून 45पर्यंत. या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल? बरं ठीक.
फोन आल्यानंतर कमी जास्त होईल.
हां बरं ठीक आहे, चालते. आपलं नाव तेवढा आणि मोबाईल नंबर द्या.
नाव योगेश सुरवशी.
काय म्हणता?
योगेश सुरवशी.
योगेश सुर्वेसे. हां.
9699 8081 04.
9699 8081 04. बरं ठीक आहे. आपण बाजार कुठली कुठली फिरता?
मोडनिंब आणि सांगोला.
मोडनिंब आणि सांगोला दोन्हीच बाजार असता का? बरं ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. सांगोल्या बाजारात पण ह्यांच्या कालवडी असतात. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील, ह्यांनी किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेत. या अशा पद्धतीच्या जातीवंत कालवडी या मालकांकडं मिळून जातील. नंबर पण दिलेला आहे, आपण डायरेक्ट यांना संपर्क साधू शकता. काळीची किंमत?
काळीची 35,000 रुपये.
बरं, आणि किती महिन्याची गाभण आहे ही?
2 महिन्याची.
2 महिन्याची गाभण आहे, तुम्ही बघून घ्या. आणि ही जी काय सांगितली? हे जी बी 35च.
35 सांगतोय. हा, 2 महिन्याची.
बरं ठीक आहे. हे किती महिन्याची गाभण आहे? 2 महिन्याची. आणि पलीकडली काळी पांढरी ही?
ती पण 2 महिन्याची गाभण आहे.
बरं, ही पण 2 महिन्याची गाभण आहे का? ही जी किती सांगताय काय?
35 सांगतोय.
बरं ठीक आहे. म्हणजे आपण आपल्याकडे फक्त कालवडीच मिळून जातील का?
हा, फक्त कालवडी.
बरं ठीक आहे. आपण म्हणजे कालवडी विक्री आहे का, आपला व्यवसाय आहे का कसं?
विक्री आहे. लहान कालवडी घेऊन मोठ्या करून 2-2.5 महिन्याच्या, 3 महिन्याच्या लागू झाले की विक्री करतो आम्ही.
बरं, म्हणजे तुम्ही भरूनच विकता का कालवडी?
हा, मुक्त गोठा आहे.
बरं
कायम कालवडी आमच्याकडे मिळतात.
बरं ठीक आहे. म्हणजे जातीवंत कालवडी आपल्याकडे मिळून जातील भरलेल्या.
होय.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
9922 26 35 41.
9922 26 35 41. आपलं नाव?
लालासाहेब पाटील, आष्टी.
बरं ठीक आहे, बघून घ्या. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ह्यांचं नाव पण सांगितलेलं आहे. ह्यांच्याकडं कालवडी अशा चांगल्या क्वालिटीच्या आणि भरलेल्या आपल्याला मिळून जातील. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी खरेदी करायच्या असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेले. ती महिन्याची काय हो?
ते 4 महिन्याचा आहे.
4 महिन्याची. बघून घ्या. एकच आणली आहे का?
बघून घ्या. द्यायची घ्यायची काय होईल तरी फायनल?
फायनल.
हां, तरी 20,000ला द्यायचं तर.
फायनल 20,000 आलं ते.
बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
अकलूज.
अकोलूच का? बरं, आपण शेतकरी का व्यापारी कसं काय?
व्यापारी.
होय, एकच आहे का आपल्याकडे फक्त?
हो, एकच आहे, घेतलं आता.
बरं बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगता का? हां, 9371 61 21 92.
9371 61 21 92.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. ह्यांनी व्यापारी आहेत. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता?
सांगोला, बारामती, अकलूज.
बरं, अकलूज म्हणून मोडनिंब. बघून घ्या, ह्यांनी कुठले कुठले बाजार फिरतेत, या बाजारांची नावं पण सांगितलेली आहेत आणि किमतीमध्ये आपण काय कमी जास्त पण करता. ठीक आहे, चालतंय. आपण डायरेक्ट मालकांचा नंबर दिलेला आहे, मी त्यांना संपर्क आपण साधू शकता. कालवडींची किमती?
सांगा, जोडीचे 65,000 रुपये.
जोडीचं 65.
हा,
बरं, एकीच काय सांगताय?
36,000 रुपये.
36. द्याय घ्यायची काय?
दे, 30,000 द्यायचे.
30,000ला एक द्यायची. किती महिन्याची असतील काय वर्षाची काय?
10 महिन्याचा आहे.
ही 10 महिन्याचं आणि ही?
ते 6 महिन्याचा आहे.
बरं, ही कुठल्या जातीची आहे तो? काय म्हणता?
HF.
HF मध्ये आहेत का? बरं, आपण शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
बरं, ठीक आहे. आपल्याकडे जर अजून कालवडी घ्यायची झाल्या, कोणाला इच्छुक कोण असतील तर मिळून जातील का आपल्याकडे?
हा, घरी.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
माळशिरस.
माळशिरस. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
8329 44 82 22.
8329 44 82 22.
22.
आपलं नाव काय?
दयानंद भोसले.
दयानंद भोसले. ठीक आहे. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता काय? का मोडलिमचा एकच येत?
गरज पडल्यामुळे आणले.
बरं बरं, कालवडी विकायची होते म्हणून तुम्ही बाजारात आलाय. ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून घ्या, किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेत. नंबर दिलाय, आपण डायरेक्ट यांना संपर्क साधू शकता. ठीक. सगळ्या मिळून या मालकांच्या 10 कालवडी आहेत या. ठीक आहे. किती किती महिन्याचे असतील तरी काय?
वर्ष वर्ष
वर्षा वर्षाचे आहेत का? बरं, ठीक आहे. <clears throat> आणि कुठल्या कुठल्या जातीचे आहेत आपल्याकडे कालवडी?
HF.
हां, HF मध्ये आहेत का? बरं, ठीक आहे. अजून कुठली दुसरी जात? बरं, ठीक आहे, चालते. तरी काय काय किमती चालू आहेत? रेंज काय काय चालू आहेत?
20,000, 25,000, 10,000, माल बघून भाव आहे.
बरं बरं, बघून घ्या तुम्ही. मालक 20,000, 25,000, 30,000 माल बघून भाव आहे म्हणते ती. आणि आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता काय?
मूल्यम सांगोला.
मोडनिंब आणि सांगोला. आपला मोबाईल नंबर द्या.
98 90 98 06 23.
9890 98 06 23. बरं, ठीक आहे. मालकांकडून मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. ह्यांच्याकडे HF जातीच्या 10 कालवडी आहेत आणि ज्यांना कोणाला पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. आणि किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करता ना तुम्ही? किमतीमध्ये पण मालक काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. ठीक. 4 कालवडी आणलेली आहेत. तरी किती महिन्याचे असतील हो?
ते होय.
हां, नाही तरी किती महिन्याचे असतील तुमच्याकडे काय?
हे 9 महिन्यावर आहे.
बर, हां. आणि बाकीच्या?
बाकी पाच सहा पाच.
5-6 5-6 महिन्याच्या आहेत म्हणून सांगतात. बघून घ्या. काय किमती, काय काय किमती सांगताय तरी, रेंज काय आहे?
त्याचं 35.
ह्याचं 35,000, हां.
त्याचं 32.
32, हां.
त्या दोन्ही 45.
दोन्हीचं 45. ठीक आहे, चालतंय. या किमती ज्या सांगितलेल्या आहेत आपण, <clears throat> या किमतीमध्ये काहीतरी तुम्ही कमी जास्त करचाल. हां, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
लवळ.
कुठलं?
लवळ.
लवळ. बरं, ठीक आहे, चालते. बघून घ्या, मालकांचं गाव लवळ आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? 777607 4417.
44 17.
बघून घ्या, मालकांकडं कालवडी मिळून जातील. किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेत. आपण शेतकरी का व्यापारी? व्यापारी का? आपल्याकडे कालवडी, गाई वगैरे मिळून जातील जातीवंत. ठीक आहे. आपण कुठल्या कुठल्या बाजारात फिरता काय?
सांगोला आणि मुडली.
सांगोल्यामध्ये पण असतात हे मालक, बघून घ्या. मोडनिंबच्या बाजारात पण असतील आणि किमती योग्य लावचाल आपण. ठीक आहे. तर ह्या अशा जातीवंत कालवडी आपल्याकडे या मालकांकडे मिळून जातील. तर तुम्हाला घ्यायचे असतील, तुम्ही डायरेक्ट मालकांसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक जी.
जोडी 28,000.
28,000 का? बघून घ्या तुम्ही. किती किती महिन्याचे असतील काहीतरी?
पाच सहा पाच, चार पाच, चार पाच, 5 महिने.
बरं, बघून घ्या तुम्ही, 5-6 महिन्याचे मालकाने सांगितलेले आहेत. आणि द्याय घ्यायची काय होईल तरी किंमत?
ते लगे तर कमी जास्त करून देऊ व्यवहार.
कमी जास्त व्यवहाराला होतील. बरं, ठीक आहे, चालते. कुठलं गाव आपलं?
ते आपलं पडसाळे.
पडसाळी. बरं, कुठं आलो हे?
हे आपलं कोरडवाडी, पंढरपूर रोड.
<coughs> बरं, ठीक आहे. आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
ठीक आहे. आपण म्हणजे दर ते मोडनिंबच्या बाजारात असता का?
जास्त मोठे बाजार.
मग कालवडी मिळून जातील का आपल्याकडे? गाई वगैरे काय मिळून जातील का?
कालवडी, कालवडी मिळून फक्त कालवडी.
फक्त कालवडी. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
9284 56 23 63.
9284 56 2363. आपलं नाव काय?
युवराज मुटकुळे.
युवराज मुटकुळे. किती आणलेत आपण कालवडी?
आता दोन आहे.
सध्या दोन आहेत त्या. ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीच्या कालवडी आपल्या या मालकांकडे मिळून जातील. कुठल्या जातीचे आहेत या दोन्ही पण? याच्या आहेत का? प्युअर आहेत का क्रॉस आहेत, कसे आहेत? प्युअर आहेत म्हणून सांगतात शेतकरी मित्रांनो. बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला पाहिजे असतील, ही मालक आहेत, तर तुम्ही डायरेक्ट या मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्या कुठल्या बाजारात असता आपण काय?
आपण फक्त मोठे बाजार.
मोडनिंबला जा. ठीक आहे, चालतं.
30,000.
30,000 का? किती वर्षाची आहे काय ही?
15 महिन्याची.
15 महिन्याची आहे का? बरं, ठीक आहे. कशी आहे म्हणजे गा भरलेली आहे कशी आहे?
एकदा भरली.
एकदा भरलेली आहे. बरं, ठीक आहे. आता सध्या कशी आहे?
भरली म्हणजे काय तपासली नाही.
बरं.
महिना, सव्वा महिना झाला.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अकोले, गणपती जातो.
बरं, ठीक आहे. किती आणले ते? एकच आहे का? बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
7083.
7083.
15.
15.
95.
55.
95.
परत एकदा सांगा. 7083.
15.
15.
95.
95.
55.
55. नाव काय आपलं?
गाडी.
बरं, द्याय घ्यायची काय होईल तरी फायनली?
28.
28पर्यंत. ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. मालक 28,000पर्यंत सोडतो म्हणले. तर मालकांचा नंबर पण मी दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.